नमस्कार, Kanchan Recipes and Creativity मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्लम केकची रेसिपी पाहणार आहोत. ख्रिसमस आहे आणि ख्रिसमस आहे म्हटलं तर प्लम केक तर हा झालाच पाहिजे. तर हा प्लम केक आपण विदाऊट अल्कोहोल आणि विदाऊट ओव्हन असा बनवणार आहोत. आपल्याला ओव्हनचीही गरज नाही. आपण गॅसवर हा केक कसा बनवायचा आणि घरगुती पद्धतीने कसं मेजरमेंट किती घ्यायचे, प्रमाण कसं पाहिजे सर्व साहित्यांचं आणि एक एक स्टेप तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचाही केक कधीही फसणार नाही. एकदम सेम आपला केक झाला आहे तसाच केक तुमचाही तुम्ही घरी बनवला तर होणार आहे. आपण इथे रमच्या ऐवजी आपण इथे ऑरेंज ज्यूसचा वापर करणार आहोत. आता मार्केटमध्ये संत्रे भरपूर आलेले आहेत आणि फ्रेश संत्र्याचा ज्यूस आपण इथे वापरणार आहोत. तर रेसिपीला आपण लगेच किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूयात आपण. इथे मी तुटी फ्रुटी घेतलेली आहे, काळे मनुके आहेत, हिरवे मनुके आहेत, बदामाचे तुकडे आहेत आपण असे केलेले आणि हे बदामाचे काप आहेत जे आपण डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. आणि प्लम केकसाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे जायफळ घेतलं आहे, 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 लवंग आहेत आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे आहेत. हा मसाला आपण बनवणार आहोत. इकडे मी 1 कप मैदा घेतला आहे, अर्धा कप मी ऑरेंज ज्यूस घेतला आहे, अर्धा कप पाव कप मी दूध घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे मी मिल्क पावडर घेतली आहे, अर्धा कप साखर आहे, पाव कप तेल आहे, बेकिंग पावडर आणि सोडा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण सर्व ड्रायफ्रूट्स सोक करून घेणार आहोत. हा ऑरेंज ज्यूस मी घरीच बनवलेला आहे, तुम्ही विकतचा वापरला तरीही चालेल. आपण हा ज्यूस गाळून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी मनुके, 2 प्रकारचे मनुके, तुटी फ्रुटी आणि काजू बदाम वापरलेले आहेत आणि थोडीशी तुटी फ्रुटी मी डेकोरेशनसाठी ठेवलेली आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याला 2 तासासाठी आपण सोक करत ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवणार आहोत 2 तासासाठी. आता हे आपलं सोक होतंय तोपर्यंत आपण कॅरमेल बनवणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि ती अशी पॅनमध्ये पसरवून टाकणार आहे आणि याला आपलं कॅरमेल तयार करून घ्यायचं आहे. साखर वितळायची आहे, पाणी आपल्याला आत्ताच वापरायचं नाही यामध्ये. साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपण याला एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि पूर्ण साखर ही मेल्ट होऊ द्यायची आहे.
कॅरमलने आपल्या केकला कलर खूप छान येतो. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. साखर आता वितळायला आपली सुरुवात झालेली आहे. या प्रोसेसला 3 ते 4 मिनिट आरामात लागतात. पाहू शकता एकदम पूर्ण साखर व्यवस्थित वितळलेली आहे. गॅस मी इथे स्लोच ठेवलेला आहे. आपल्याला हे साखर कॅरमलाइज करायची आहे, त्याला आपल्याला करपू द्यायची नाही अजिबात. व्यवस्थित अशी कॅरमलाइज झालेली आहे, कलर छान बदलला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ही व्यवस्थित कॅरमल ते पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायचं आहे. एक ते 1.5 मिनटातच आपलं हे व्यवस्थित कॅरमेल पाण्याबरोबर मेल्ट होतं आहे. आणि गॅस बंद केलेला आहे मी आता. आणि हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि जे आपण वेलची, दालचिनी आणि लवंग घेतली होती त्याची बारीक पूड करायची आणि ती या गरमागरम सिरपमध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे याचा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरला जाईल. आणि जायफळाची पूड घालायची आहे आणि हेही आपण झाकून ठेवून देणार आहोत. आता 2 तासानंतर पाहूया आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित सोक झालेले आहेत. तुम्हाला वेळ असेल तर 5 ते 6 तास ठेवले तरीही चालेल. मी इथे 2च तास ठेवलेले आहे. आता एका बाउलमध्ये आपण पाव कप दूध घेतलं आहे आणि पाव कप तेल घेतलेलं आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, हा बाउल आपण आता साईडला ठेवणार आहोत. आता ड्राय इंग्रेडियंट्स आपण सर्व चाळून घेणार आहोत. मैदा घेतलेला आहे, मिल्क पावडर घातली आहे, बेकिंग पावडर घातलेली आहे, सोडा घातलेला आहे आणि हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. मीठ माझ्याकडनं तो व्हिडिओ स्किप झाला, मीठही किंचित टाकायचं म्हणजे टेस्ट आपल्या या केकला छान येते. आता हे अर्धा अर्धा मैदा करून आपण या दूध आणि तेलाच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. 2 बॅचमध्ये मैदा घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे सिरप बनवून ठेवलं होतं ते गाळून घ्यायचं आहे. आता अर्धं सिरप घातलेलं आहे मी, ज्या आवश्यकतेप्रमाणे आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गाळून यासाठी घेतलं आहे की जे आपले मसाले आहेत त्याच्यात थोडेसे अर्धवट कण राहिले असतील तर ते दातात खाली येऊ नये. तुम्हाला जर आवडत असेल तर तसं टाका, नसेल आवडत तर असं गाळून घेतलं तरीही चालेल. पूर्ण आपण सिरप घालून घेतलेलं होतं. आता जे सोक केले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण आता या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण संपूर्ण ऑरेंज ज्यूस यामध्ये वापरलेला आहे.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. यामध्ये आता उरलेलं जे सिरप आहे एक 2 ते 3 चमचे ते संपूर्ण मी ऑरेंज ज्यूस इथे यामध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे कट अँड फोल्डच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं केकचं बॅटर एकदा इथे व्यवस्थित रेडी आहे. आपण हा केक गॅसवर बनवणार आहोत. पातेलं मी प्रीहीट करायला सुरुवातीलाच ठेवून दिलेला आहे. एक 10 ते 15 मिनटं आपण त्याला प्रीहीट करून घेणार आहोत. आता केकचं बॅटरही रेडी आहे. आता आपण केकचा टीन तयार करून ठेवलेला होता, त्याला तेल आणि बटर पेपर असं लावून घेतलं होतं. तुमच्याकडे जर केकचा भांडा नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बाही वापरू शकता. यामध्ये आपण आता बॅटर घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं एक 3 ते 4 वेळेस आपण टॅप करून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित आपला केक एकसारखा फुगला जातो. याप्रमाणे आणि याच पद्धतीने जर तुम्ही केक बनवला तर तुमचा केकही अतिशय छान होणार आहे. डेकोरेशनसाठी आपण जे बदाम काढून ठेवले ते आपण वरून घालणार आहोत आणि जी तुटी फ्रुटी ठेवली होती तीही आपण वरून वापरणार आहोत. म्हणजे केक झाल्यानंतर एकदम सुंदर दिसेल आपला केक. बॅटर रेडी आहे आणि आपलं पातेलही इथे प्रीहीट झालेलं आहे. आता यामध्ये आपण केक ठेवून देणार आहोत. सावकाश ठेवायचा आहे केक व्यवस्थित, चटका बसण्याची शक्यता असते. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि एक 35 ते 40 मिनटं आपला हा केक बेक करायचा आहे लो फ्लेमवरती. 20-25 मिनटानंतर तुम्ही एकदा केक पाहू शकता खोलून आणि नंतर परत जर आवश्यकता असेल तर आणखी एक 10 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. पाहू शकता केक अतिशय भारी सुंदर झालेला आहे. कलर पाहू शकता तुम्ही, कॅरमेल वापरल्यामुळे आपल्या केकला असा कलर आलेला आहे. चाकू असा घालून पाहायचा आहे यामध्ये, एकदम क्लीन आला आहे, म्हणजे आपला केक हा रेडी आहे. केक मी आता बाहेर काढून घेणार आहे आणि साईड्सही सुटलेले आहेत, म्हणजे केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. साईडचे बटर पेपर मी इथे काढून घेतलेले आहेत. पाहू शकता आपोआप कडा सैल झालेल्या आहेत, म्हणजे आपला केक इथे व्यवस्थित तयार आहे. केक थंड होऊ द्यायचा आहे आपल्याला आणि नंतर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता केक एकदम छान झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे, एकदम हलका फुलका आणि एकदम मस्त, खायलाही अतिशय सुंदर. तुम्ही हा केक नक्की ट्राय करून पहा. आपण आता कट करून पाहणार आहोत. खालच्या साईडने पण पाहू शकता एकदम छान असा बेक झालेला आहे आणि एकदम फुललेला पण आहे. केक कट करूयात आपण. कट करतानाच पाहू शकता तुम्ही एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि जाळी पाहू शकता तुम्ही आता केकची. एकदम असा छान केक आपला इथे रेडी झालेला आहे. तर ह्या ख्रिसमसला तुम्ही ह्या केकची रेसिपी नक्की ट्राय करा. आणखी तुम्हाला कुठले पदार्थ पाहायला आवडतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला डोनट्सची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी डोनट्सची रेसिपी लवकरच अपलोड करेल. तर भेटूया परत पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. सर्वांना मेरी ख्रिसमस. Thank you.